देशात अनैतिक संबंधातून अनेक अशा घटना समोर येत असतात, ज्यामुळे समाजातील लोक किती खालच्या स्तरापर्यंत जाऊ शकतात याची जाणीव होते. अशीच एक घटना हरियाणातील पानिपतमध्ये घडली आहे. तीन वर्षांपूर्वी एका व्यावसायिकाची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली होती. या हत्या प्रकरणात पत्नीचा समावेश असल्याची गोष्ट तीन वर्षांनंतर समोर आली. एका व्हॉट्सअप मेसेजमुळे आणि पोलीस अधिकाऱ्याच्या करडी नजरेमुळे या हत्येमागील रहस्य उलगडले. या हत्येमागे दुसरी कोणी नसून मयत व्यक्तीची पत्नीच असल्याचं समोर आलं, जिने आपल्या प्रियकरासह पतीच्या हत्येचा संपूर्ण कट रचला होता. पंधरा डिसेंबर दोन हजार एकवीस रोजी विनोद भरारा यांची त्याच्याच घरी गोळ्या झाडून हत्या करण्यात आली होती. देव सुनार असं हत्या करणाऱ्याचं नाव आहे. तो एक ट्रक चालक होता. याआधीही त्याने आपल्या ट्रकने विनोद भरारा यांना मारण्याचा प्रयत्न केला होता, ज्यात विनोद गंभीर जखमी झाले होते. अटक झाल्यानंतर देव सुनारा यांनी पोलिसांना सांगितले होते की ट्रक अपघात प्रकरणात कोर्टाबाहेर तोडगा काढण्यास नकार दिल्याने त्याने विनोदचा गोळ्या झाडून खून केला आहे. या प्रकरणात तो तुरुंगात होता आणि केस रखडली होती. मात्र तरी देखील खुनाचा उलगडा झाला. एके दिवशी जिल्हा पोलीस प्रमुख आणि I P S अधिकारी अजित सिंह शेखावत यांच्या फोनवर एक व्हॉट्सअप मेसेज आला, ज्यामध्ये या प्रकरणाचा पुन्हा तपास करण्याची विनंती करण्यात आली होती. विनोद भरारा यांच्या अगदी जवळच्या व्यक्तीनेच हा हत्येचा कट रचल्याचा संशय संदेश पाठवणाऱ्याने व्यक्त केला होता. हा मेसेज दुसरा कोणी नाही तर ऑस्ट्रेलियात राहणारा विनोदचा भाऊ प्रमोद याने पाठवल्याचे पोलिसांना आढळले. त्यानंतर पोलिसांनी पुन्हा फाईल बाहेर काढली आणि काहीतरी गडबड असल्याचा संशय आला. अधिकाऱ्यांनी सांगितले की जेव्हा मी या प्रकरणाचा अभ्यास केला तेव्हा मला आश्चर्य वाटले. अपघात प्रकरण निकाली काढण्यास नकार दिल्याने कोणीही एखाद्या व्यक्तीला का मारेल? गाडीची धडक लागल्यास अशा प्रकारांमध्ये मोठा दंड आकारला जात नाही आणि आरोपींना अनेकदा जामीन मिळतो. परंतु खुनाच्या प्रकरणामध्ये शिक्षा अधिक कठोर असते, त्यामुळे एखादा व्यक्ती ही गोष्ट का करेल? गुन्हा अन्वेषण शाखेच्या अधिकाऱ्यांनी पुन्हा केस तपासली. त्यानंतर या प्रकरणाचा नव्याने तपास सुरू झाला. पोलिसांना तपासात असे आढळले की ड्रायव्हर देव सुनार हा जिम ट्रेनर सुमितच्या जवळचा होता, जो विनोद भरारा यांची पत्नी निधीला देखील ओळखत होता. पोलिसांनी संशयितांवर नजर ठेवून चौकशी केली. त्यानंतर हळूहळू हे प्रकरण समोर येऊ लागले. विनोद भरारा यांची पत्नी निधी भरारा आणि सुमित यांची जिममध्ये भेट झाली होती. दोघांमध्ये नंतर जवळीक वाढली आणि त्यांचे अफेअर सुरू झाले. विनोद याला या गोष्टीची भनक लागली आणि त्याने पत्नीला देखील याबाबत विचारणा केली. यानंतर घरात वारंवार वाद होऊ लागले. विनोदचा जिम ट्रेनर सुमितशी देखील वाद झाला. त्याला त्याने आपल्या पत्नीपासून दूर राहण्याचा इशारा दिला. पण निधी आणि सुमितच्या मनात काहीतरी वेगळंच सुरू होतं. दोघांनी विनोदच्या हत्येचा कट रचला आणि त्याला संपवलं.